नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण वक्फ विधेयक थोडक्यामध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. भारताने संसदीय लोकशाही स्वीकारलेली होती आणि आपली संसद ही एका न्यायपालिकेला आणि संसदेला अनुसरून कायदे करते आणि ती जनतेच्या आणि लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी प्रयत्न करते. असे असूनसुद्धा काही या मतलबी लोकांनी स्वतःच्या फायद्यासाठी, केवळ मतासाठी एखाद्या समाजावर मेहरबानी केलेली असते आणि त्यामुळेच हा समाज त्यांच्या जीवावर उड्या मारतो आणि त्यामुळेच आपली संविधान असेल किंवा भारताची लोकशाही असेल हे धोक्यात येते. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारत आणि पाकिस्तान अशी फाळणी झाली गेली. भारतामध्ये बहुतेक करून जास्तीत जास्त हिंदूची लोकसंख्या होती आणि पाकिस्तानामध्ये जास्तीत जास्त मुस्लिम धर्माची लोकसंख्या होती. पाकिस्तानामध्ये सुद्धा हिंदू धर्माची अनेक संपत्ती होत्या आणि भारतामध्ये सुद्धा अनेक हिंदू धर्मांनी, भारतामध्ये सुद्धा अनेक मुस्लिमांची संपत्ती होत्या. परंतु आज जर पाहिले गेलं तर पाकिस्तानमध्ये मुस्लिमांची लोकसंख्या किती आहे किंवा त्या ठिकाणी जी हिंदूची संपत्ती आहे ती कोणाला मिळाली, हा भाग तर राहिला बाजूलाच, परंतु भारतामध्ये एका सरकारनं आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी, एका समाजाला लालचण्यासाठी वक्फ बोर्डची निर्मिती केली गेली आणि वक्फ बोर्ड म्हणजेच muslim पर्सनल लॉ ॲक्ट होय आणि या मुस्लिम समाजासाठी केलेला ॲक्ट होता. परंतु या समाजाच्या ज्या मुस्लिम ज्या जो ॲक्ट किंवा वक्फ जो विधेयक केला होता याच्यामध्ये ज्या त्रुटी होत्या किंवा या समाजाला खुश करण्यासाठी ज्या काय गोष्टी तरतूद केली होती याच्यामुळे भारताचं संविधान असेल, हिंदू धर्माला धोका निर्माण झाला होता. आणि म्हणूनच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे हे वक्फ बिल जे आज लोकसभेमध्ये मंजूर झालेलं आहे त्याचा फायदा नेमका कोणाला होणार आहे, किंवा वक्फ बिल म्हणजे एका समाजावर केलेली मेहरबानी आणि दुसरी म्हणजे दुसऱ्या समाजावर केलेला अन्याय असेल, किंवा वक्फ बोर्डामुळेच वक्फ बोर्डाने भारताच्या संविधानाला धोका आहे का, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. 1995 सालच्या वक्फ बोर्डच्या ॲक्टनुसार काही तरतुदी केलेल्या होत्या आणि या तरतुदी भेटल्यानंतर तुम्ही सुद्धा हसाल की आयत्या बेळात नागोबा म्हणून जशी एक कहाणी असती त्याप्रमाणे या वक्फ बोर्डाची कहाणी आहे. आणि हा जो वक्फ बोर्ड कायदा आहे हा भारतातल्या कोणत्याच न्यायालयामध्ये चालला जात नाही. आणि त्याचप्रमाणे हा वक्फ बोर्डाची जे विधेयक सुधारणा करण्याची मागणी काय होत आहे, ही मागणी केवळ हिंदू समाजाची नव्हे तर मुस्लिम समाजातील अनेक गरीब जे मुस्लिम आहेत ते त्यांची मागणी आहे. आणि त्यामुळेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे बिल लोकसभेमध्ये आज मंजूर करून घेतलेलं आहे आणि आपण हे बिल थोडक्यामध्ये पाहणार आहोत. वक्फ बिल म्हणजे काय, तर आयत्या बिळात नागोबा म्हणल्यासारखं ही गोष्ट आहे. तर वक्फ बिल, वक्फ बोर्ड हे काय करतं, एखाद्या जमिनीवर आपला ताबा सांगतं आणि त्या जमिनीवर ताबा सांगितल्यानंतर ती जमीन आपली आहे सिद्ध करण्याची जबाबदारी ज्या व्यक्तींच्यावर त्यांनी कोर्ट दाखला केलेला आहे त्या व्यक्तीची राहते. म्हणजे तो पदरचा खर्च करणार आणि ह्यांच्या मागे हिंडणार आणि ती जमीन कोणाची आहे हे दाखवणार. आणि दुसरी म्हणजे काय, या वक्फ बोर्डाने ज्या जमिनीवर दावा केलेला आहे तो दावा कोणत्याही भारतीय न्यायालयात चालणार नाही. त्यासाठी ट्रिब्युटन पद्धतीचा अवलंब करा. ट्रिब्युटन पद्धतीमध्ये सर्व जे काही लोक असतात ते सर्व muslim धर्माचे असतात, मग ते कोणाला न्याय देतील हे तर आपण पाहणं गरजेचंच आहे. सांगायचा हेतू हा आहे की वक्फ बोर्ड म्हणजेच आयत्या वेळात नागोबा आहे. एखाद्या जमिनीवर दावा करायचा, एखादी व्यक्ती एखाद्या संसदीय किंवा एखाद्या कार्यपद्धती विरुद्ध कशी लढू शकेल एकटी, ते हतबल होते. आणि अशा अनेक मार्गाने इथली जमिनी हडप केलेली आहेत. एकट्या महाराष्ट्रामध्ये 92,000 जमीन त्यांनी हडप केलेली आहे. इतकेच नव्हे तर अनेक प्रकरणंसुद्धा काही लोकांनी न्यायालयात घातलेले आहेत किंवा काही प्रकरणं वादग्रस्त आहेत. मागच कोल्हापूरमधील महादेवाच्या मंदिरावर सुद्धा वक्फ बोर्डाने दावा केला होता. म्हणजे अशी प्रकरणं भारतामध्ये व्हावं लागले आणि याच्यामुळे येथील जनतेचं आणि हा वक्फ बोर्डाची जर आपण प्रॉपर्टी एवढी 92,000 आहे तर त्यांचं उत्पन्न किती हे जर बघितलं तर केवळ आजपर्यंत त्याचं उत्पन्न 200 कोटी दाखवलेलं आहे. म्हणजे वक्फ आणि वक्फ म्हणजे काय तर अल्लाच्या नावाने दिलेली एखादी मालमत्ता असते आणि ह्या मालमत्तेचा उपयोग केवळ आणि केवळ धर्मांदाय कामासाठी, शाळा स्कूल असतील किंवा हॉस्पिटल असतील किंवा समाजासाठी करणं गरजेचं असते. परंतु आजपर्यंत आपण जर बघितलं तर या ज्या वक्फ बोर्डाने जमीन दिली आहे त्याच्यावर किती मंदिर उभारले गेले किंवा कोणत्या शाळेला यांनी देणगी दान केलेले आहे, ह्या ठिकाणी फक्त मस्जिद उभारल्या गेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी जमीन राहिली गेली हे या muslim समाजातील बडे लोक आहेत ह्याचा फायदा घेऊन ह्या जमीन स्वतःच्या उपयोगासाठी वापर करायला लागल्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यावर सरकारचं कोणतंच नियंत्रण नाही, त्यामुळे याचं ऑडिट करणारी कोणतीच यंत्रणा नाही, मुळे याचा फायदा जास्तीत जास्त ह्या मुस्लिमातील श्रीमंत लोकांना झालेला आहे. दुसरी गोष्ट, या वक्फ बोर्डामुळे या गरीब लोकांना मुस्लिममध्ये न्याय मिळणार आहे, याच्यामधून जे उत्पन्न मिळणार आहे ते या समाजासाठी वापरता आलं पाहिजे. यासाठी नरेंद्र मोदी सरकारनं हे विधेयक लोकसभेमध्ये मांडलेलं आहे. म्हणूनच वक्फ बोर्डामध्ये ज्या काही त्रुटी आहेत ह्या त्रुटी ह्या बाजूला करून जास्तीत जास्त विधेयक कसं खंबीरपणे बनवता येईल, चांगलं बनवता येईल यासाठी हे विधेयक मांडलेलं आहे. या विधेयकाच्या नवीन दुरुस्तीनुसार तर या ठिकाणी वक्फ बोर्डाला कोणत्याही व्यक्तीवर दावा ठोकता येणार नाही, जमीन माझी आहे म्हणून. त्यांच्याकडे काही ठोस कागदपत्रे असतील किंवा काय असतील तर दावा ठोकता येईल. त्याचप्रमाणे जे काही वक्फ बोर्डामध्ये किंवा जे काही वादग्रस्त जमिनी आहेत यांचा निकाल हे दिवाणी न्यायालय सर्वोच्च न्यायालयाच्या मार्फतच सोडवण्यात येणार आहे. त्यामुळे ज्यांच्या खऱ्या जमिनी आहेत हे त्यांना मिळणार आहे. त्याचप्रमाणे या वक्फ बोर्डाच्या जमिनीचा जास्तीत जास्त उपयोग करून या समाजातील जे काही गरीब muslim आहेत ह्या लोकाला यातून मिळणारं उत्पन्न ह्या लोकाला देण्याचा प्रयत्न करण्यात आले. कारण आपण पाहतो की या जमिनीचा वापर फक्त हे लोक स्वतःच्या फायद्यासाठी करतात. आणि त्याचप्रमाणे muslim हे सांगायची आश्चर्याची बाब म्हणजे या वक्फ बोर्डामध्ये सगळ्यात जास्त तक्रारी कोणाच्या आल्या असतील तर या muslim लोकांच्याच आलेल्या आहेत. त्यामुळे वक्फ बोर्ड म्हणजे काही मुस्लिमाच्या हितासाठी नाही, काही श्रीमंत लोकांनी अल्लाच्या नावाचा उपयोग करून उभा आणि द्रुतगती मार्गाने उभा करून ही केलेली घटना आहे. त्यामुळे हा वक्फ बोर्ड कायदा हा आपल्या संविधानाला किंवा न्यायपालिका लागू नाही, स्वतःचाच कायदा, स्वतःचीच यंत्रणा, स्वतःच्या मर्जीचा खेळ आहे असा झालेला आहे. आणि आजपर्यंत या वक्फ बोर्डामध्ये सगळे लोक muslim धर्माचे होते, त्यामुळे एखाद्या व्यक्तीवर त्यांनी जर दावा केला तर ते कोणाच्या बाजूने न्याय देतील हे आपल्याला सुद्धा माहीतच आहे. आणि एखाद्या व्यक्ती तर लढू शकणार नाही, कधी कधी काहीतरी वेळा एखाद्या गावावर सुद्धा दावा केलेला आहे. त्यामुळे वक्फ बोर्ड बरखास्त करणं गरजेचं आहे. त्यासाठी पहिलं पाऊल म्हणजे या वक्फ बोर्डामध्ये काही सुधारणा करणं गरजेचं आहे आणि नरेंद्र मोदी सरकार करणार आहेत. ह्याच्यामुळे गरीब लोकांना, गरीब muslim लोकांना फायदा होणार आहे. त्याचप्रमाणे ह्या वक्फ बोर्डांना सुद्धा, वक्फ बोर्ड दुसऱ्या समाजातील लोक, त्याचप्रमाणे वक्फ बोर्डामध्ये muslim समाजातील महिलासुद्धा असणार आहे. त्यामुळे सर्व समाज लोक एकत्र राहतील. बाकीच्या लोकांना काय त्यांच्या मस्जिदमध्ये हस्तक्षेप करायचा नाही, परंतु वक्फ बोर्ड ज्या पद्धतीनं कार्य करतं आणि त्या जमिनी त्याचं ऑडिट झालं पाहिजे, त्यांच्या संपत्तीचं त्या अल्पसंख्याक लोकांना जास्तीत जास्त उपयोग करता आला पाहिजे, म्हणूनच हे पाऊल उचललेलं आहे नरेंद्र मोदी सरकारनं. तर सर्व हिंदू बांधव आणि जे गरीब muslim आहेत त्यांनी जास्तीत जास्त या विधेयकाचा जास्तीत जास्त शेअर, जास्त प्रसार करावा. आणि विधेयक कसं आपल्या समाजासाठी, संविधानासाठी घातक आहे म्हणूनच आपण सुधारणा करत आहोत. नाहीतरी आपल्या भारतामध्ये उद्याच्याला दुसरं एक पाकिस्तान निर्माण होईल. कारण भारतामध्ये रेल्वे आणि इंडियन आर्मीनंतर 3 नंबरची जमीन ही वक्फ बोर्डाकडे आहे आणि काही लोकांनी स्वतःच्या फायद्यासाठी, मतदानासाठी केलेली गोष्ट आहे. म्हणूनच त्याला जोरदार विरोध करून वक्फ बोर्ड सुधारणा ज्या होणार आहेत ते स्वागत झालंच पाहिजे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे.